अशी गावरान मस्ती.
श्याम, आज लय दिवसांनी काम केलं राव.
हो ना राव, काय तण वाढलं होतं राव. चेअरमननी जर तवाच विचार केला असता आणि त्याच्यावर तण नाशिक मारला असतं, काय एवढा कुठं झाला असता.
हा हा ना,
पण जाऊ द्या, आपले तर पैसे पकले ना, मग काय.
तेवढा आहे. चेअरमन आले तर त्यांना इकडे बोलूच.
ओ चेअरमन, अहो इकडे आहेत आम्ही.
आलो आलो आलो.
आले आले.
बस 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 बस.
बरं ते एकदम भारी झाला हा काम.
काम चांगलं केलं तुम्ही, पाहून आलो मी.
हा ना,
मस्त काम.
बघितलं ना?
हा, काम एकदम जोरात केलं.
द्या पैसे द्या लवकर मग, चला.
हा, पैसे द्यायचे तुम्हाला.
हा, अ,
किती झाले रे तुमचे?
काय आपले तीन ठरले होते ना.
हा, दीड दीड हजार रुपये ना.
दीड दीड हजार
हा,
हा बघ, तिकडूनच मी हे करून आलो. हे तुझे दीड हजार आणि श्याम.
हे तुझे इकडे द्या, याला काय मला काय दीड दीडच आहेत ना.
हा बरं, दीड दीड हजार रुपये.
हा मग
पण चांगलं, या पहिल्याच वेळेस एवढं भारी काम केलं तुम्ही,
वा वा वा.
हा
चांगलं काम केलं.
आणि हाताला धरलं या मनी. अरे पैसे
परत जर काही काम असलं तर सांगत जाई ना.
हो, कधी बी अर्ध्या रात्रीला सांग.
चालेल ना, काय अडचण नाही.
ए, अरे कुठून भेटले तुम्हाला दोघांना पैसे? तुम्ही तर कुठं गोताड्यात होता ना, बी नाही दिसले.
हा, अरे घंटा, हे पैसे कुठे भेटले माहिती का?
आमच्याकडे एवढंच काम आहेत काय.
हा,
ते लाडका भाऊ योजना आहे का, त्याचे पैसे आले.
हम्म.
हा हा मग
ती योजना बी आली का?
हा,
मग मला मला कशी मिळतील?
त्यां
योजना आली, पैसे आले. तुला कशाचे मिळत पैसे? तुझं आहे का आधार कार्ड आहे का तुझं काही
हे
आहे ना, Aadhaar card PAN card link आहे माझं.
आहे खरंच आहे.
हा.
फॉर्म भरायला लागता?
नाही ना.
अरे मग फॉर्म भरावा लागेल ना आधी.
काय काय करावं लागतं सांग बरं प्रोसिजर.
त्याला काय, तो नाव गाव सगळं, जन्मतारीख जन्मतारीख सगळं लिह.
भर ना मग फॉर्म. त्यातले तुला पन्नास
भर फॉर्म भर ना मग तू.
भरायचा कसा?
तुला देईन, पन्नास तुला देईन.
हा भर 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 भर.
हे काय लय सोपं आहे फॉर्म भरायचं. हे बघ, हा. नाव सांग.
गंठन कुमार.
Ganthan Kumar.
हं.
Aadhaar card number ते हे मोबाईल नंबर सांग.
अरे त्याच्याकडे कशाचा मोबाईल नंबर? हे सरपंचाचा मोबाईल टाका, सरपंचाचा मोबाईल नंबर टाका तिथं, नाहीतरी ह्यो सरपंचाचा माणूस आहे.
ते बी खरं आहे.
टाका सरपंचाचा मोबाईल.
टाका टाका.
तसं जमन.
सरपंच बरोबर आहे ना?
हा, ती नाही, सात खोड सहा आहे ती.
हं.
हम्म, हम्म. चालेल, ठीक आहे. बघ, हे डन. आज सरांना ओटीपी गेला असं, आपलं सरपंचाला ओटीपी गेला असं आता.
हा,
आणि आता पैसे बी सरपंचाच्या त्याच्यावर जमा होते.
हा काय ब-
कधी कधी होते जमा?
कधी होत त्याचा काय भरोसाच नाही.
संध्याकाळपर्यंत हा, कधी
आता बी जमा होते ना अर्धा पाऊण तासात, एक तासात.
अरे घंट्या, पैसे कधी सरपंचाच्या खात्यावर येते, फक्त तू सावध व्हायला पाहिजे.
हा, अहो, मी सावधच आहे, I am ready.
हम्म.
आईला पण चोरमन एवढे दीड हजार आले त्याचं काय करावं मला अजून नाही का, म्हणजे स्वतःच काय काय करावं त्याचं.
हम्म
मला तर माहिती आहे भाऊ, मला सुचलेलं आहे मला काय काय करायचंय. मस्त फिरायला जाणार, पिक्चर बघायला जाणार, परत गर्लफ्रेंडवर थोडेफार पैसे उडीणार, एन्जॉय.
हम्म
मी पण आता काय ठरवलं माहितीये का, हे पैसे घेऊन जायचं मस्तपैकी मॉलमध्ये, गर्लफ्रेंडला दोन लक्षच्या साबणी घेऊन देणार, मस्तपैकी शॅम्पू बिम्पू.
हम्म हा. <laughs> घंट्या तू काय करणार?
मला सुचतच नाहीये.
अरे काय सुचत नाही, दीड हजार घेऊन मस्त माझ्या मार माझ्या, नाही तर तुझे दीड हजार जातील सरपंचाच्या खात्यावर. सरपंच करीन माझ्या, अख्खं गाव करीन माझ्या, तू नुसतं बस सगळ्याच्या तोंडाकडे बघून.
नाही नाही असं होता कामा नाही.
असं होता कामा नाही ना. मग खडे होंगे खडे हो, एक साथ सावधान, एक साथ विश्राम, आगे ते चल, left right left right left right left right.
बरं काढून दिला भाऊ.
Left right left right left right. अय बाय भाऊ, तुला मिळाले का?
हा मिळाले का? अरे इथं मिळाले नाही होते ते गळाले.
हा म्हणजे?
अरे दोन रुपयाचा ठोकळा होता तो गळाला.
अरे ते लाडके भाऊ योजनेचे दीड हजार आले का तुला? One thousand five hundred.
अरे इथं लाडक्याचे नाही दोडक्याचे नाही.
अरे ते याला आलेत प्रेमेला आणि सॅमला दीड दीड हजार रुपये.
प्रेमाला आणि श्यामला दीड हजार रुपये.
हा
अयो
तू ते फॉर्म नव्हता भरला का?
नाही.
हा ते फॉर्म भरायचा ना ऑनलाईन, लॅपटॉपवर भरायचा, कम्प्युटरवर भरायचा, नाही तर मोबाईलवर भरायचा. तिथं पूर्ण नाव, जन्मतारीख, ते आधार पॅन लिंक लागत त्यासाठी, आणि बँकेच खाते डिटेल आणि मोबाईल नंबर.
हा
मग त्या मोबाईलला ओ टी पी येतो, मग ते सगळं रजिस्ट्रेशन होतं, लगेच पैसे येतात खात्यावर.
खरं हायला मग बरं झालं गाड्या मला सांगितलं.
हा
मी आता जातो आणि ते शेतात मग आपला फॉर्म भरतो, मग मस्तपैकी दीड हजार रुपये येते.
तुझे दीड माझे दीड.
आ
अरे मज्जाच मज्जा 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 मज्जाच मज्जा
मजाच मजा मजाच मजा. लाडकी बहीण लाडका भाऊ, लाडकी बहीण लाडका भाऊ. ए, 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 ए.
मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा. का वहिनी काय फक्त तुमच्या नाकातच मोती व्हावं लाग काय?
माझ्या म्हणजे?
मग फक्त सरकार तुम्हाला दीड हजार रुपये देतात काय? तुम्हाला आले ना ते लाडक्या बहिणी दीड हजार?
हा.
आता आम्हाला पण येणार आहे लाडक्या भाऊ योजनेचे दीड हजार रुपये. दीड हजार आली की नुसती मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा
काय बाई, सकाळी सकाळी कुणी फटाकड्याची लड पेटवून दिली काय माहिती, डोक्याला ताणच करून ठेवलं.
मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा मज्जाच मज्जा.
बाई कवाची फोन वेटिंग वर.
काय आलं?
अरे कसली मज्जा हो?
अहो हम भी किसी से कम नाही.
म्हणजे काही भांडण बिंडण झालं काय?
अहो तुम्हाला कसे लाडके बहिणी दीड दीड हजार रुपये आले, तसे आता आम्हाला पण येणार आहे लाडका भाऊ योजना दीड हजार रुपये.
हा. लाडका भाऊ योजना कधी निघालं हे?
हा आत्ता अहो ते श्यामला आणि प्रेमाला तर जमा बी झाले दीड दीड. मी त्यांच्या हातात पैसे बघितले.
हा का? अहो नाही नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज होता, असं काही नसतं.
आपले गैरसमज होतच नाही का आज एक काय गावात मी.
आपण असलं काही आलेलंच नाहीये.
अहो वहिनी तुम्ही जात नाही आमच्यावर, जात तुम्ही. तुम्हाला माहिती आहे आम्हाला दीड दीड हजार भेटणार आहे म्हणून.
अहो गंठन कोणतरी येड्यात काढत आहे तुम्हाला.
मला येड्यात काढणं सोपं आहे का एवढं? दीड हजार आले दीड, मला पण येणार दीड हजार. मग मजा तर मजा मजा तर मजा मजा तर मजा.
काय खरं नाही बाई.
हम्म.
काही घेतलं का नाही दोनच्या पैशात?
मग येड आहे काय?
काय
अय श्याम प्रेम, बरं झालं भेटले. आपला तेवढा ते फॉर्म भरा बरं.
फॉर्म कसला?
हा अरे ते ते कोणता दोडक्या भाऊ योजनेचा, आपलं ते ते लाडक्या भाऊ योजनेचा.
द्वारका भाऊ?
तुझ्यापर्यंत मी आलं काय बाळू भाऊ?
हा मग ऐ ते मला सांगू नका, मा पहिला फॉर्म भरून द्या मला.
अरे
मस्त दीड हजार रुपये आले का मस्त ते वाईंगवाल्याची उधारी मिटायची आणि नवीन स्टॉक आणायचा आता.
गंठ्याने सांगितलं ना?
हा.
अरे बाळू भाऊ काय माहितीये का विषय, लाडका भाऊ मिडका भाऊ काय नाही, कसली योजना आणि काय?
काहीच नाहीये.
अय खोटं नका बोलू, मला त्यांनी सांगितलंय तुला दीड हजार आले तर याला दीड हजार आलेत.
अहो बाळू भाऊ ते आमच्या कामाचे आहेत.
अरे ती लाडकी बहीण योजना आहे, तिचे आले सगळ्यांना पैसे. हे जे पैसे आले होते ना आमच्या हातामध्ये, ते चेअरमनचं आम्ही काम केलं काल, त्याचे तीन हजार रुपये आले, दीड दीड हजार
हा
हा
रुपये आले का लक्षात? आणि ते आला लागलं डोकं खायला, कायचे पैसे आले कायचे पैसे.
तुम्हाला भरायचे नाही का? नाही तर मी शेतात जाऊन भरितो.
अरे अहो बाळू भाऊ तो सांगितलेलं कळतं का? आम्ही त्याला येड्यात काढलेलं येड्यात.
हा
हे तर येड्यात काढलं तुम्ही.
मग ते तुम्हाला माहित नाही कसं आहे, अख्ख्या गावात पुंगीबाजी हिंडत आहे,
मग मग
हायला मी लय भारी स्वप्न बघितले होते, म्हणलं दीड हजार आले का मस्त एन्जॉय कराव,
तसलं काही नसतंय.
काय माणूस आहे एवढा शहाणा असतो तर म्हणतो घंटे रुशात ठेवून देतो कशाला विचारित.
पण कायच काय राव.
हा
तो घंटा माहित नाही आता अख्ख्या गावात गेलाय तिने.
मग हा
चला जाऊ द्या मग, जाऊ का मी?
हा
फॉर्म भरायचे फॉर्म भरायचे हे अवघडच आहे राव.
हायला.
अरे घंट्याला काही सांगावं का नाही राव?
अरे हा
सरपंच, तुमच्या मोबाईलला काही मेसेज वगैरे आला का बघा बरं.
मेसेज येणार होता का?
हा हो,
नाही आला. कशाचा मेसेज आहे?
ते मी फॉर्म भरलाय ना आणि माझ्याकडे मोबाईल नाही म्हणून तुमचा नंबर दिलाय.
फॉर्म भरलाय?
हो.
अरे विधानसभेला टाइम आहे अजून, आमदार बिमदार होतो काय आत्ताच?
नाही नाही, विधानसभेचा नाही, लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरलाय.
मग लाडका भाऊ योजना.
हम्म
अरे ती लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना नाही.
आली ना, भावाची पण आली.
अरे नाही, अरे मला माहित होणार नाही का कारण त्या लाडका भाऊ योजना आल्यावर? अरे नाही आली लाडकी बहीण योजनाची अजून.
अहो हे दीड दीड हजार रुपयाचे काम आहे ना, गोरगरिबांना माहित होते, तुमच्यासारख्या मोठ्यांना नाही माहित होत. आता त्या प्रेमाला आणि श्यामला दीड दीड हजार जमा बी झाले.
लाडका भाऊ भाऊ योजनेचे
हा, आता मी काय केलंय, फॉर्म भरताना तुमचा मोबाईल नंबर दिलाय, ते पैसे जमा झाले तुम्हाला मेसेज पडेल. बघा बरं आले का?
नाही आले.
बरं मग तेवढा मेसेज पडला मला सांगा.
बर नक्की सांगा ना. येऊ का आता?
हा
सकाळ सकाळ डोकं खाल्लं याने. अयो
आले का? आले आले हा आले का
अरे नाही ना आले बाबा, तो आता गाडीत पण जाऊ बसला का? मी जातो पाय पाय.
सरपंच?
होय होय
आले का? आले दीड हजार आले.
घंट्यार तू मारशील राव एखाद्याला जीव. अरे कशाचे पैसे कशाचं काय राव, तुला कोणतरी येड्यात काढीत आहे, तुला कळत कसं नाही गंठ्या?
माझे दीड हजार ढापायचा प्रयत्न चाललाय. वा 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 वा, एवढे पैसे तरी गरीब दीड हजार ढापता का?
अरे घंट्या आता कसं सांगू तुला, तू मूर्ख आहेस का बावट आहेस का? आता जर तू परत जर माझ्या संदेश ठेवून दे काय लागा मूर्ख कुठला आवळाट. परत ये माग आता तुला दाखवतो.
ओरडवची त्याला टाक खाली. अय गंठे, आले का पैसे ते?
नाही ना आले.
नाही आले?
कस काय गड्या?
अरे शंभर टक्के सरपंच खाल्ले भाऊ.
अरे लगेच जाम होत असते ते.
मग
सरपंच नाही असे करायचे राव. सरपंच कशाला गरीबाचे पैसे खातीत?
मग कुठे गेले पैसे तुझे? आले कस का नाही अजून?
माझंच नशीब फुटकं, माझा फॉर्म बिम रिजेक्ट झाला असेल.
असं नसतं होत.
मग अख्ख्या गावाला पैसे आले तेवढे, तुझ्याच कस काय राहिले मग?
जाऊ दे. नाही आले, मला नाही आले, जाऊन दे.
सरपंच, ते आपल्या ट्रॅक्टर मधलं डिझेल संपलंय, ते डिझेल आणायचे पैसे द्या बरं.
अरे कालच तर ड्रम तीस लिटरचा ड्रम भरून आणला होता बाळू.
अहो, दोन एकर नांगरले म्हणल्यावर कस काय डिझेल राहील सांगा ना.
असं काय आवरेज येत? अय घंट्या इकडे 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 इकडे.
हो सरपंच, सॉरी बर का. मी माझ्या नशिबाचा दोष मी तुम्हाला देत होतो, तुम्हाला जबाबदार समजत होतो.
अरे घंट्या यार सॉरी काय माफी काय, नेमकं चाललंय काय तुझं?
अहो माझ्याच नशिबात धनलाभ नाहीये. मला नाही होते ते दीड हजार रुपये येणार, मला वाटायचं तुम्हीच खाल्ले. माझ्यामुळे तुम्हाला लय त्रास झाला सरपंच.
घंट्या अरे मग अशीच अर्ध्या तासापूर्वी मेसेज आला, तुझे पैसे क्रेडिट पण झाले. मी आता फाट्यावर जाऊन एटीएम मधून पैसे पण काढले. हे धर तुझे पंधराशे रुपये.
हे आले होय?
हा.
ए, क- प्रेम्या, ए श्याम, अरे मग पंधराशे आले.
सरपंच खरं झालं होय याचे ते पंधराशे रुपये?
हं? नाही रे, पण मी पंधराशे रुपयात त्या घंट्याच्या चेहऱ्यावरचा आनंद विकत घेतलाय.
मग असं आहे होय.
बाळू तुला एक सांगू का, कित्येक प्रॉब्लेम आहेत ना हे कशाने सॉल्व्ह होत नाहीत, पण जर काही प्रॉब्लेम पैशाने सॉल्व्ह होत असेल ना तर त्याच्यासारखं सुख नाही. आणि मी काय म्हणतो की जर सुख आणि आनंद मिळवण्यासाठी थोडाफार जर पैसा खर्च झाला तर काय हरकत आहे बाबा, खरं आहे का नाही?
खरं आहे सरपंच तुमचं.
प्रेम, श्याम, पंधराशे रुपये मिळाले. चोरमन पंधराशे, चोरमन अहो पंधराशे मिळाले, पंधराशे आले अकाउंटला.
ते डा हा का? अरे वा वा.
चल येऊ का आता? दिसते मज्जात मज्जा, मज्जात मज्जा, मज्जात मज्जा.
पंधराशे आले कुठून आले?
काय भानगडी?
आले कसं शक्य आहे? आपण तर फॉर्मच नाही भरलाय कसला.
अरे फॉर्मचं सोड, पण असली कुठली योजनाच नाही ना.
तुमचं नाही ध्यानात यायचं बरं का, पण आपण मानलं बा सरपंचाला. सरपंच सॅल्यूट आहे तुम्हाला.